बसला.
सर्वांच्या जवळचा आपुलकीचा मुद्दा, पाण्याचा मुद्दा.
आपल्या अ, जी प्रादेशिक योजना आहे त्याच्यामध्ये घोटाळा झाला तुम्ही म्हणता, नेमका काय विषय त्याच्यामध्ये?
सर्वात महत्त्वाचा म्हणजे तुम्ही पहिला प्रश्न विचारला, आम्ही ही सात गावं आहेत ती नदीकिनारी राहणारे आहोत. आमचा मूळ हक्क आहे, सर्वांचाच हक्क आहे, तसा आमचा मूळ हक्क आहे की आम्हाला पाणी मिळायला पाहिजे. पण गेली पंधरा वीस वर्षापासून आम्हाला पाणी मिळत नाही आहे. भरपूर प्रयत्नानंतर दोन हजार एकोणीसला राष्ट्रीय पेयजल म्हणून ही योजना सुरू झाली. जवळजवळ साडेपाच करोडचं अंदाजपत्रक होतं. सहा सहा दोन हजार एकोणीसला त्याची वर्कआउटवर आली आणि दोन हजार एकवीसपर्यंत काम पूर्ण करायचं होतं करायचं होतं. परंतु काही अडचणी आल्या असं ठेकेदार आणि वन पाणीपुरवठा विभागाकडनं कळतंय, वन विभागाची परवानगी वगैरे. ती परवानगी मिळाल्यानंतर ठेकेदाराला एक चार महिन्याची मुदतवाढ मिळाली. त्या मुदतवाढीमध्ये सुद्धा ठेकेदार काम करू शकला नाही. याच दरम्यान आदरणीय पंतप्रधान ह्यांची महत्त्वाकांक्षी योजना आली, जलजीवन मिशन, हर घर नल हर घर जल. या योजनेतनं त्यांनी दोन हजार बावीसला एक साडेचार करोडचं नवीन त्याच्यामध्ये काम सुरू केलेलं आणि गोवाड्याचं साडेतीन करोडचं वेगळं त्याच योजनेतली गोवाडा त्या त्याची कार्यादेश वर्क ऑर्डर होती ती दोन हजार बावीसला आणि काम करण्याची पूर्ण तारीख होती दोन हजार तेवीस. दोन हजार तेवीसपर्यंत दोन्ही योजनेचे काम पूर्ण झाले नाही. याच दरम्यान राष्ट्रीय पेयजल ही योजना तिथे स्थगित करायची असे तत्कालीन सीओंचे आदेश होते, परंतु बिलं बघितल्यावर ती अनियमितता दिसते. दोन हजार तेवीसला सुद्धा राष्ट्रीय पेयजलमधले बिलं काढलेले आहेत. असो, पुढील मुद्दा असा आहे की दोन हजार तेवीसपर्यंत कामं पूर्ण झाल्या न न झाल्यामुळे कार्यकारी अभियंत्यांनी दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे वीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत बारा महिन्याची वाढीव मुदत दिली. परंतु वाढीव मुदत दिल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचा बारचार्ट वगैरे त्यांच्याकडून घेतला नाही, बारचार्टनुसार ते काम केलेलं नाही आहे. त्याचं फलित काय झालं तर आज दोन हजार पंचवीस आलं तरी योजनेचे काम संपूर्णपणे अपूर्ण आहे. योजनेचे जे काम झालं आहे ते निकृष्ट दर्जा दर्जाचं आहे. त्याच्यावरती ठेकेदाराचं ठेकेदारावरती अंकुश नाही आणि पाणीपुरवठा विभागाचं लक्ष नाही आहे.
आज दिवसभर तुमच्याशी प- पाणीपुरवठा अधिकारी संपर्क साधला साधला असेल, तुम्हाला काय आश्वासित केलं?
सकाळपासून सर्व ग्रामीण भागातील लोक इकडे बसली होती बरीचशी उपोषणाला, सर्व नेते कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच होते. आणि संध्याकाळी साडेचार पाच नंतर पाणीपुरवठा विभागाला थोडीशी जाग आली आणि पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणा आणि त्यांच्याबरोबर त्यांची सहकारी टीम आली होती, परंतु समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आहेत त्यांनी. आता आम्हाला असं म्हटलं गेलं वरवरती, असं आपण ओरली म्हणतो, लेखी तर म्हटलंच नाही, की तीन महिने अजून आम्हाला द्या. आता मला त्याच्या त्याच्यावर त्यांना उत्तर होतं की तुम्हाला अगोदर सहा महिने मिळाले होते, सहा वर्ष मध्ये तुम्हाला मुदतवाढ मिळाली एक वर्षाची, त्यानंतर एक वर्षाला. ह्याच्या अगोदर मी आम्ही सर्वांनी जेव्हा पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब होते, त्यांनी जनता दरबार भरला होता सोळा ऑगस्टला, तेव्हा एक पत्र दिलं होतं या योजनेसंदर्भात. त्या पत्राला उत्तर म्हणून ठेकेदार आणि पाणीपुरवठा विभागाने आम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत पाणी येणार असं आश्वासन दिलं होतं लेखी स्वरूपात.
त्यांनी सादर केलं आणि आज ते आम्हाला तोंडी उपोषणाला बसल्यावरती तोंडी आश्वासन देतात की अजून आम्हाला तीन महिने वेळ द्या. अजून आपण त्यांना किती वेळ द्यावा ह्याचं उत्तर मला अवगत होत नाही. म्हणून आम्ही त्यांच्यावर सोडलं की आम्हाला जोपर्यंत तुम्ही पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.
आज दिवसभर तुमचं उपोषण सुरू आहे, आता पुढची भूमिका काय असणार आपली?
पुढची भूमिका हीच की आम्हाला जर तुम्ही म्हणता की आम्हाला तीन महिने हवे आहेत, ठेकेदारांनी तुम्हाला तीन महिना आम्ही देतो, परंतु आमचे जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना कुठून तरी पाण्याची व्यवस्था करा, शुद्ध पाण्याची. जे दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत, नियमाने दोषी आहेत असं कोण सांगत नाही आहे, नियमाने दोषी आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई झाली पाहिजे आरे घुले यांच्यावरती. त्याचप्रमाणे आरे घुले यांनी मितेश पारेख या ब्लॅकलिस्टेड कॉन्ट्रॅक्टरला उपकंत्राट दिलं आणि तोच सर्व ठिकाणी कामं करताना दिसतोय आणि त्याच्यामुळेच ही योजना लेट होते, निकृष्ट होते. त्यामुळे मितेश पारेख आणि आरे घुले यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि ब्लॅकलिस्टेड आरे नितेश नितेश पारेख याला सहकार्य करणारे पाणीपुरवठा विभागाचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी.
आपण ज्या कॉन्ट्रॅक्ट नावं घेतात ते कॉन्ट्रॅक्टर जिल्हाभरातल्या महत्त्वाच्या योजनांवर काम तेच करत दिसत आहेत. त्यांना त्यांना शासकीय यंत्रणासुद्धा अ, म, हाताशी अ, धरून हे करण्याचा आरोप होतोय, हे ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जशी आपणास ही माहिती मिळाली कुठल्या सूत्रांकडनं, तशीच आम्हाला सुद्धा आमच्या काही लोकांकडनं असे कळतंय, म्हणजे जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा आमच्या मित्रांना वगैरे भेटतो की महत्त्वाकांक्षी योजना जी आदरणीय पंतप्रधानांची की हर घर जल हर घर नल, आणि भेटलं पाहिजे, कारण की आदरणीय पंतप्रधानांची योजना ही खरोखर उत्कृष्ट होती आणि त्यांनी माता भगिनींचा विचार करून ही योजना केली. आणि या सर्व अनियमिततेमुळे मा माझा तर आरोप आहे की आदरणीय पंतप्रधानांचा अपमान करतायत ते पाणीपुरवठा विभाग आणि कंत्राटदार. आता आपण त्या मुद्द्यावर येऊया. फक्त आमच्या मासवण व सहा गावांचा हा मुद्दा राहिलेला नाही आहे, तर असं कळतंय काही म्हणजे सर्व चर्चेनंतर की पूर्ण जिल्ह्यामध्ये या पाण्यामध्ये अनियमितता आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये जेवढे कंत्राटदार आहेत हे सर्व सर्व सर्वच्या सर्व म्हणजे हे आरे घुले म्हणा किंवा असे बाहेरचे म्हणा, बाहेरचे आणि हा मुद्दा येत नाही तरी पण या सर्व कंत्राटदारांच्या मिलीभगतमुळे आणि त्याला पाणीपुरवठा विभागाचं असलेलं साथ, त्यामुळेच आमच्या पूर्ण पालघर जिल्ह्यातली जी जनता आहे ती पाण्यापासून वंचित आहे आणि नक्कीच सर्वांनी आंदोलन करून या कॉन्ट्रॅक्टर आणि या पाणीपुरवठा विभागावरती योग्य ती कारवाई करायला हवी.
मग काय आश्वासन मिळालं आहे?
गावित साहेब आले, आमच्या सर्व उपोषण करताना भेटले, योग्य ती चर्चा केली. आश्वासन त्यांनी म्हटलं नाही, आश्वासन फक्त त्यांनी जे कार्यकारी अभियंता आले होते, कार्य किंबहुना कार्यकर्ता कार्यकर्ता अभियंता त्यांनी फोन केल्यानंतरच ते आले आमच्या इकडे भेटीसाठी, असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी असं म्हटलं की उद्या एक शिष्टमंडळ नेमा, सर्व पाहणी करा आणि यांचं सर्वांचं लेखी उत्तरामध्ये समाधान करा. पण त्याच्यानी कार्यकारी अभियंता काय आमचं समाधान करू शकले नाही आहे. परंतु आलेल्या सर्व लोकप्रतिनिधींचं आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केले.